नमस्कार, तरुण भारत संवादमध्ये आपलं स्वागत आहे. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या बळावर आपण ध्येय साध्य करू शकतो हे दाखवून दिलं आहे मलकापूर येथील रोहन विनायक कुंभार, की ज्यांनी गडचिरोलीसारख्या नक्षलवादी भागात पोलीस प्रशासनामध्ये काम केलं आणि जिद्दीनं चिकाटीनं अभ्यास करत नुकत्याच राज्यसेवा परीक्षेमार्फत जाहीर झालेल्या GST विभागाच्या सहाय्यक आयुक्तपदी त्यांची निवड झाली. आणि आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना नेमकं काय साध्य झालं, आपण कशा पद्धतीने यशापर्यंत पोहोचलो हे आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत आज आहेत ज्यांची नुकतीच नियुक्ती झाली ते रोहन कुंभार आहेत. त्यांच्यासोबत ज्यांच्या पत्नी की त्यासुद्धा आज पोलीस खात्यामध्ये सर्व्हिस करतायत त्या भावना कुंभार, ज्यांचे वडील रोहन कुंभारचे वडील की ज्यांनी कष्टातून त्या आपल्या मुलग्याला साथ दिली ते विनायक कुंभार आपल्यासोबत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या लेखानं मिळवलेल्या यशामध्ये आनंदाने सहभागी असलेली त्यांची आई या ठिकाणी संगीता कुंभार उपस्थित आहेत. आपण रोहन कुंभार यांच्याकडून जाणून घेऊया या स्पर्धेच्या यशापाठीमागलं रहस्य.
नमस्कार. तरुण भारत संवादचा मी आभारी आहे. त्यांनी एवढा वेळात वेळ काढून माझी जी काय हे आहे प्रवास आहे तो सगळ्या वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही प्रयोजन केलं. मी शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर गावचा आहे. आमचा हा भाग एकदम मागास आणि डोंगरदऱ्यांचा वस्तीचा प्रदेश आहे. इकडे रोजगाराची काही संधी नाही आहेत उपलब्ध जास्त. त्याच्यामुळं आपण आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवू शकतो. अशी मला आमच्या एरियामध्येच बरेचसे प्रशासकीय अधिकारी झालेले, त्यांच्याकडून मी प्रेरणा घेतली. त्याचबरोबर माझे दुसरे प्रेरणास्त्रोत माझे वडील, त्यांनी मला सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारे भक्कम साथ दिली. कुठल्याच गोष्टीमध्ये कधी नाही बोलले नाहीत. शैक्षणिक खर्च असेल किंवा बाकी सगळ्या खर्चामध्ये त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडू दिलं नाहीत. त्या माझ्या बुद्धिमत्तेच्या भांडवलीवरती मी हा प्रवास सुरू केला होता आणि आज जवळजवळ 2017पासून हा प्रवास माझा चालू होता आणि आज त्याला एवढ्या वर्षानंतर यश मिळतं आहे. त्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न करत होतो मी. जिद्द होती, चिकाटी होती की आपल्याला काही ना काहीतरी मिळवायचं आहे. आपल्या वडिलांचं, आईवडिलांचं जे पाहिलेलं स्वप्न आहे ते आपल्याला साकार करायचं आहे. त्या पद्धतीनं मी विश्वास ठेवून प्रयत्न करत गेलो आणि मला यश मिळत गेलं.
आज काय वाटतं, आपल्या पतीने यश मिळवलं, हा आनंद कसा वाटतो?
आनंद तर गगनात मावणारा नाही आहे, कारण पण मिळणार यश हे माहितीच होतं, कारण 3 वर्ष आम्ही जेवढे प्रयत्न केलेत आणि आपण प्रामाणिक प्रयत्न केले तर फळ तर मिळतंच. त्यामुळे मी त्याला एवढी आश्चर्यचकित झाले नाही. मी त्याला नेहमी म्हणते की तो डिझर्विंग आहे, म्हणजे तो त्या पदापर्यंत पोहोचू शकतो आणि तेवढा केपेबल तो आहे आणि अजूनही मोठ्या पदावर पोहोचेल हा माझा विश्वास आहे. खूप चांगलं वाटतंय.
आपल्या मुलांना आज यश मिळवलं, काय वाटतं तुम्हाला यशाबद्दल?
त्या यशाबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आहे. पण पाचवीपासून रोहन हा अभ्यासामध्ये ते दहावीपर्यंत ह्या मलकर हायस्कूलमध्ये 1-2 नंबरमध्ये कायम असायचा. 12वीला सुद्धा त्यानं तालुक्यातनं सायन्सला नंबर काढला होता आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला दिल्लीला APSCच्या अभ्यासाला पाठवलं आणि त्यानंतर त्याला यश चालू झालं. त्याच्यामुळं आमचं जे मनातलं हे होतं ते त्यांनं पूर्ण केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही त्याचं खूप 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 अभिनंदन करतो.
धन्यवाद. एक आई म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आई म्हणून मला खूप खूप अभिमान वाटतो माझ्या बाळाचा.
धन्यवाद. तर अशा पद्धतीने आपण एका यशस्वी युवकाचं मनोगत आपण ऐकलं. पुन्हा एकदा तरुण भारत संवाद आपलं स्वागत आणि आपल्या पुढील वाटचालीस आपल्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.